भाजी प्रकार एक. इथे पाव किलो फ्रेश हिरव्या रंगाची काटेरी कारली घेतलीत. हे कारले स्वच्छ पाण्याने दोन ते तीन वेळा धुवून घेतलेत. कारली कशी कापायची ते दाखवते. अशी खरबडीत सुरी घ्यायची, यावरचा जो काटेरी भाग आहे तो सुरीने खरवडून काढायचा. हे पहा, दोन्ही कारली साफ केलेले आहेत. सुरीच्या मदतीने कारल्याचे खालचे व वरचे देठ कापून घ्यायचे. आता मधोमध वांग्यासारखे कारले दोन भागात कापायचे. यामधील बिया ज्या आहेत ना त्या निबर आहेत, तर त्या काढून टाकायच्या. तर बरेच जण बियासहित ही कारले खातात. हे पहा, आता कारल्याचे असे पातळसर काप करायचे, म्हणजे कारले हे पटकन शिजते. हे पहा, सर्व कारल्याचे असे पातळसर काप करून झालेले आहेत. आता पुढच्या कृतीकडे वळूयात. इथे अर्धा टोप पाणी खळखळून उकळून घेतले. बनवलेल्या कारल्याचे पातळसर काप या पाण्यात टाकायचे. यामध्ये मीठ पण टाकायचे. इथे एक चमचा मीठ टाकले. मिठामुळे कारल्याचा कडवटपणा कमी होतो. कारल्याला आता एक ते दोन मिनिट उकळी आणून देऊयात. असे खळखळून कारले उकळवायचे. कारले उकळवायचे, शिजवायचे अजिबात नाही. असे फक्त कारले उकळल्याने कारल्यामधील कडवटपणा निघून जातो. आता गॅस पटकन बंद करू. उकळत्या पाण्यामधून कारली चाळणीमध्ये काढून घेतलेली आहेत. ही कारली दुसऱ्या स्वच्छ पाण्याने धुवून घेतली आहेत. कारली इथे मी शिजवली नाही, तर पाण्यामध्ये फक्त उकळून घेतलेली आहेत, हे लक्षात ठेवा. कढईमध्ये एक पळी तेल घातले. तेल चांगले गरम करायचे, कच्चे ठेवायचे नाही. अर्धा चमचा मोहरी घातली आहे, अर्धा चमचा जिरे घातले आहे. मोहरी फुलली की लगेच मीडियम साईज बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. कांदा हा मध्यम आचेवर परतून घ्यायचा आहे. कांदा छान लालसर होईस्तोपर्यंत भाजून घ्यायचा आहे. यामध्येच अर्धे टोमॅटो बारीक चिरून घालायचे आहे. टोमॅटो देखील व्यवस्थित भाजायचे. टोमॅटो थोडेसे मऊसर करून घ्यायचे. एक चमचा लसूण पेस्ट घालूया. यामध्येच एक चमचा सुक्या खोबऱ्याची पावडर देखील टाकूया. यामुळेच भाजी खमंग व चविष्ट लागते. पुन्हा मसाले मिक्स करून घेऊयात. अर्धा चमचा लाल तिखट घालायचे. एक चमचा कांदा लसूण मसाला घालायचा आहे. कांदा लसूण मसाला हा घरचा आहे. अगदी पाव चमचा हळद घालायची आहे. हळद यापेक्षा जास्त नको, कारले कडवट लागेल. आणि थोडीशी कोथिंबीर घालायची आहे. मिक्स करायचे. मसाले हे एकजीव करायचे आहेत, करपवायचे नाहीत. गरज पडल्यास गॅस बंद पण करू शकता, पण मसाले अजिबात करपू नका. मसाले एकसारखे खमंग भाजल्यावर यामध्ये घालूया धुवून कोरडे केलेले कारल्याचे काप.
मसाल्यामध्ये कारले हे मंद असे परतून घ्यायचे आहे. व्यवस्थित कारल्यामध्ये मसाला परतून घ्यायचा आहे. कारले थोडे परतल्यावर यावर चवीनुसार मीठ घालायचे आहे. आता कारले उकळवताना आपण मीठ वापरले त्यामुळे इथे थोडे बेतानेच वापर वापरायचे. पुन्हा थोडा वेळ भाजी मस्त अशी परतून घ्यायची आहे. भाजी थोडी गरम झाली पाहिजे. सर्व मसाले भाजीला एकसारखे लागले गेले पाहिजेत. हे पहा, भाजी थोडी परतली की यामध्ये एक चमचा गूळ घालायचा आहे. आता गुळाऐवजी तुम्ही साखर पण वापरू शकता, पण गुळामुळे जरा छान टेस्ट येते. आता कारल्यामध्ये गूळ हा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. आता गॅसची आच ही मंदच ठेवायची आहे. यावर झाकण ठेवायचे. भाजी थोडीशी मऊसूत अशी शिजू द्यायची आहे. परफेक्ट. हे पहा, पाच मिनिट झालेले आहेत.
गुळामुळे भाजीला पाणी सुटले.
गूळ कढईला पहा लागू नये म्हणून पुन्हा एकदा असा हलवून घ्यायचा आहे. गूळ करपला नाही पाहिजे, त्यामुळे भाजी पुन्हा एकदा अशी हलवून घ्यायची आहे. ही प्रोसेस मध्ये आधी करत राहायची आहे. आता पुन्हा भाजीवर झाकण ठेवूयात. सुरुवातीपासून आतापर्यंत दहा मिनिट झालेले आहेत. कारले शिजले का ते पाहूया. ही स्टेप फार महत्त्वाची आहे. कारल्यामधील पाणी पूर्णपणे आटले आहे आणि गुळाच्या पाण्यातच भाजी ही शिजवायची आहे, म्हणजे कारल्याची चव ही छान लागते. कारले शिजले का ते पाहूया. आता कारले असे सुरीने दाबून पाहायचे तर बघा सहज दाबले जाते, म्हणजेच भाजी परफेक्ट अशी शिजलेली आहे. भाजी छान शिजली आहे. यावर शेवटी खोबऱ्याचा किस टाकायचा, यामुळेच भाजीची चव ही दुप्पट होते. आता यामध्ये शेंगदाण्याचा कूट देखील टाकलेला आहे. मिक्स करूया. भाजीचा सुगंध फारच सुंदर येत आहे. अगदी घरभर दरवळला आहे. इथे गॅस बंद केलेला आहे आणि यावरच चिरलेली कोथिंबीर देखील टाकलेली आहे. कारले जवळून पहा किती सुंदर छान झाले आहे. टिफिनसाठी ही भाजी अगदी परफेक्ट आहे. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून पहा.
भाजी प्रकार दोन.
इथे एक पावशेरपेक्षा थोडी जास्त तीनशे ग्रॅम तोंडली बाजारामधून विकत आणली आहेत. तोंडली अगदी ताजीच आहे. तोंडली स्वच्छ पाण्याने धुवून सुती कापड वापरून कोरडी करून घ्यायची आहेत. शक्यतो पातळ साल असलेलीच तोंडली घ्यावी, त्याची भाजी चविष्ट बनते. तोंडलीचा देठाकडचा व खालचा भाग असा कट करायचा. मग मधोमध तोंडली कापून त्याचे असे पातळसर उभे काप करून घ्यावेत. हवे असेल तर तोंडलीचे चौकोनी बारीक कापसुद्धा तुम्ही करू शकता. हे पहा, इथे सर्व तोंडली मी उभ्या पद्धतीने कापून घेतलेली आहेत. परफेक्ट.
हे पहा, इथे सर्व तोंडली मी कापून घेतलेत. हे पहा, असे जे आतून लालसर पिकलेली तोंडली असतात ती अजिबात घ्यायची नाहीत. ही तोंडली लवकर शिजत नाहीत व ह्याची भाजीही व्यवस्थित लागत नाही. मसाल्यामध्ये आठ ते नऊ लसूण पाकळ्या घ्यायच्यात. एक तुकडा सुक्या खोबऱ्याचा घ्यायचा आहे, त्याचे असे पातळसर काप करून घ्यायचेत. थोडी कोथिंबीर घ्या. हा मसाला मिक्सरला फिरवून घेऊयात. हे पहा, मसाला असा एकदम बारीक करून घ्यायचा आहे. परफेक्ट. तोंडलीची भाजी चविष्ट होण्यासाठी पाव वाटी मूगडाळ कोमट पाण्यात भिजत घालायची आहे. ही मूगडाळ तुम्ही अवश्य वापरून पहा. एकदा बनवून खाल्ली तर ही भाजी पुन्हा पुन्हा बनवून खाल, इतकी चविष्ट लागते. कढईमध्ये एक पळी तेल घालायचे. पाव चमचा मोहरी घ्या, एक चमचा जिरे, थोडासा हिंग घ्या. तर हे सर्व जिन्नस तेलात घालायचे. जिरे मोहरी फुलले की एक कांदा बारीक चिरून घालायचा आहे. मसाला एकसारखा मध्यम आचेवर भाजून घ्यायचा. मसाला अजिबात करपू नका, भाजीची चव निघून जाईल. यातच अर्धे टोमॅटो बारीक चिरून घाला. टोमॅटो अगदी मऊसर होस तोपर्यंत तेलामध्ये भाजून घ्या. हा मसाला खमंग भाजल्यावर अगोदर मिक्सरमध्ये वाटलेला मसाला घालायचा आहे. हा व्यवस्थित मिक्स करून घ्या. गॅस हा मंद आचेवर ठेवा. मसाला भाजलेला आहे. यामध्ये पाव चमचा गरम मसाला घालूया. अर्धा चमचा लाल तिखट घालायचे आहे. एक चमचा साठवणीतील काळे तिखट म्हणजेच घरचा कांदा लसूण मसाला घालायचा आहे. पाव चमचा हळद घातली आहे. मसाले हे एकसारखे पुन्हा एकदा मसाले भाजून घ्यायचेत. मसाला भाजल्यावर अगोदर जी पाण्यात भिजत घातलेली मूगडाळ घातलेली तीच घ्यायची आहे. आता ही डाळ व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. काही सेकंद मसाल्यामध्ये ही डाळ परतून घ्यायची आहे, म्हणजे ह्या डाळीचा कच्चेपणा निघून जातो. आता चिरलेली जी तोंडली आहे ती या मसाल्यामध्ये घालायची आहे. आता इथे गॅसची आच ही जास्त ठेवायची आहे. मसाल्यामध्ये तोंडली एकसारखी मिसळून घ्यायची आहे, म्हणजे तोंडल्याचा जो कच्चेपणा असतो तो निघून जातो. ही स्टेप फार महत्त्वाची आहे. हे बघा, यावर मी चवीनुसार मीठ घातले आहे. आता भाजी एकसारखी सतत चार ते पाच मिनिट खमंग परतून घ्यायची आहे. यामुळे मसाल्याचा जो फ्लेवर आहे तो या तोंडल्यांमध्ये मिळून जाईल. तोंडले शिजायला थोडा वेळ लागतो, त्यामुळे यामध्ये गरम पाणी टाकायचे. साधारण एक वाटी मी गरम पाणी घातले आहे. एकसारखी भाजी मिसळून घ्यायची आहे. गॅस इथे मंद आचेवर ठेवायचा आहे आणि यावर झाकण ठेवून भाजी ही शिजत ठेवूयात. परफेक्ट.
भाजी शिजत ठेवल्यापासून बरोबर बारा मिनिट झाले आहेत. भाजीवरील झाकण बाजूला काढूया. हे पहा, झाकण काढल्यावर भाजीचा खमंग असा वास येत आहे. भाजीचा वास घरभर दळवळला आहे. एकदा भाजी एकसारखी हलवून घेऊया. आता थोडीशी भाजी उलातण्यावर घेऊन चेक करायचे भाजी शिजली का नाही. यामधील डाळ परफेक्ट शिजली पाहिजे. भाजीची चव ही दुप्पट व्हावी म्हणून यामध्ये एक चमचा शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे. तर ह्या शेंगदाण्याच्या कुटामुळे भाजीला खमंग असा वास व चवही येते. एकदा अशी तोंडलीची भाजी नक्की करून पहा. शेवटी यावर थोडीशी कोथिंबीर टाकूया. आता गॅस बंद करून भाजी सर्व करायला घेऊयात. मंडळी, वेलीवरची भाजी असल्याने ही भाजी चवीला भन्नाट लागते. ज्यांना तोंडल्याची भाजी आवडत नाही ते देखील ही भाजी आवडीने मागून मागून खातील. अतिशय पौष्टिक असणारी ही भाजी तुम्ही एकदा नक्की बनवून बघा. भाजी प्रकार तीन. हे पहा, इथे मी ताजा दुधी भोपळा स्वच्छ धुवून घेतला आहे. हा मी भाजी मार्केटमधून विकत आणला आहे. दुधी घेताना अगदीच कोवळीही घ्यायची नाही आणि अगदीच निब्बरही घेऊ नका, त्याची भाजी व्यवस्थित लागत नाही. दुधी अशी देठावर फ्रेश हिरवी दिसत असेल तर ती दुधी ताजी फ्रेश आहे असे समजावे. यामधील जेवढ्या दुधीची भाजी बनवायची तेवढीच दुधी कापून घ्यायची आहे. एवढी दुधी मी इथे कापून घेतली आहे आणि उरलेली जी दुधी आहे ती मी फ्रीजमध्ये ठेवून देते. हे पहा, दुधीची जी भाजी चिरताना यावरची जी साल असते ना ती अशी सुरीने फक्त खरवडून काढायची आहे आणि ज्या वेळेस दुधी बनवायची त्यावेळेसच ती चिरायला घ्यायची आहे. दुधी जास्त वेळ कापून ठेवली तर ती काळी पडते. हे पहा, किती अलगदपणे यावरील साल खरवडून झाली आहे. याचा देठ पण मी चिरून घेतला आहे आणि आता दुधी मधोमध कापून घ्यायची आहे. याच्या अशा फोडी करून घ्यायच्या आहेत. मी मध्यम आकाराच्या एकसारख्या फोडी याच्या मी चिरून घेणार आहे. हे पहा, इथे सगळी दुधी इथे चिरून झालेली आहे. या दुधीची मी लगेचच भाजी करणार आहे. या चिरलेल्या फोडींमध्ये मी अजिबात पाणी घालणार नाही. त्या कढईमध्ये दीड पळी तेल घालायचे. दुधीच्या भाजीला जास्त तेल लागत नाही. तेल गरम झाले की हिंग घातलेला आहे, अर्धा चमचा मोहरी घातली आहे, अर्धा चमचा जिरे घातले आहेत. जिरे मोहरी फुलल्यावर एक मीडियम साईज कांदा घालायचा आहे. हा कांदा एक ते दोन मिनिट छान सोनेरी रंगावर भाजून घ्यायचा आहे. या स्टेजवर यामध्ये एक चमचा लसूण पेस्ट घालूया. एक ते दीड चमचा सुक्या खोबऱ्याची पावडर घालायची आहे. मस्तपैकी ही पावडर तेलात भाजून घ्या. यामध्ये एक चमचा कांदा लसूण मसाला घालायचा आहे.
अर्धा चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर घाला, पाव चमचा हळद घालायची आहे आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. मी इथे सैंधव मीठ वापरले आहे. मस्तपैकी हे मसाले एकजीव करून घ्या. मसाल्यामध्ये व्यवस्थित भाजून घ्या. आता या स्टेजमध्ये गरम पाण्यात भिजलेली पाव वाटी चण्याची डाळ घालायची आहे. आता या चण्याच्या डाळीचा कच्चेपणा जाण्यासाठी मसाल्यामध्ये ही डाळ व्यवस्थित परतून घ्या, एकजीव करून घ्या. आता या स्टेजवर यामध्ये घालूया भोपळ्याच्या फोडी. मसाल्यामध्ये आता ह्या फोडी मिक्स करून घ्या. इथे गॅस हा मोठा ठेवायचा आहे आणि थोड्याशा फोडी मसाल्यामध्ये घालायच्या आणि त्या मसाल्यामध्ये भाजून घ्यायच्या आणि उरलेल्या भा-, फोडी पण त्यामध्ये टाकायच्या, म्हणजे मसाले जळणार नाही. या स्टेजमध्ये इथे मी एक लाल उंद टोमॅटो चिरून घेतलेला आहे आणि तो यामध्ये घातलेला आहे. मस्तपैकी गॅस हा मोठा ठेवून तीन ते चार मिनिट ही भाजी व्यवस्थित एकसारखी हलवून घ्या, एकजीव करा. इथे भाजी अजिबात करपू नका. भोपळा एकदम ताजा असल्यामुळे हा चवीला तर फारच सुंदर लागणार. हे बघा, तीन ते चार मिनिट भोपळा हलवून झाला आहे. इथे गॅस मंद ठेवून यावर झाकण ठेवले आहे. आता यावरचे झाकण काढून पाहते. हे पहा, सहा ते सात मिनिट झाले आहे. भाजी अर्धवट कच्चीच आहे. एकदा भाजीवरचे हे झाकण काढल्यावर भाजी अशी हलवून घ्यायची आहे, एकसारखी करून घ्यायची आहे. ते पहा, भाजी शिजली का ते पाहूया आणि आता याच्यावर झाकण ठेवायचे आहे.
थोडा वेळ भाजी आणखी शिजवूया.
सुरुवातीपासून आतापर्यंत बरोबर दहा मिनिट झाले आहेत. भाजीवरील झाकण काढूया. तर पहा, या भाजीचा वास अगदी घरभर दळवळलेला आहे. भाजीला कडेने तवंग पहा किती छान सुटलेला आहे. इथे भाजी परफेक्ट शिजली आहे. ही भाजी यापेक्षा जास्त शिजवू नका, नाहीतर भाजीचा लगदा होईल आणि गाळ झालेली भाजी चवीला छान लागत नाही. भाजी एकदा सुरीने पाहूया शिजली का ते. सुरी यामध्ये पटकन जात आहे, म्हणजेच भाजी परफेक्ट शिजली आहे. ही भाजी जास्त ही शिजवायची नसते. या भाजीचा अगदी गाळ पण करू नका. भाजीला रंग पहा अगदी सुरेख आलेला आहे. शेवटी यामध्ये एक चमचा भाजक्या दाण्यांचा कूट टाकायचा आहे. परफेक्ट. आता ही भाजी मंद आचेवर अगदी हलक्या हाताने मिक्स करून घ्या, कारण की इथे भोपळा पूर्णपणे शिजलेला आहे. वा, मस्तच भाजी तयार झाली आहे. यावर थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया आणि इथे गॅस बंद करून घेते आणि ही भाजी सर्विंग प्लेटमध्ये काढून घेते. भाजी एवढी सुंदर दिसत आहे, ज्यांना दुधी आवडत नाही किंवा जे दुधी म्हटल्यावर नाक मुरडतात ते देखील आवडीने मागून मागून खातील. चवीला तर काय बोलायलाच नको, एवढी चवदार चटकदार लागते. ही भाजी तुम्ही पोळी भाकरीसोबत लहान मुलांना डब्याला देऊ शकता.
भाजी प्रकार चार.
इथे फ्रेश कोबीचा गड्डा घेतला आहे. हा कोबी स्वच्छ पाण्याने बाहेरून धुवून घेतलेला आहे. भाजी बनवण्यासाठी नेहमी असा फ्रेश कोबी घ्यायचा, त्याची भाजी चविष्ट सुंदर बनते. कोबी बाजारामधून घेताना कोबीची पाने बाजूला करून आतून कीड लागली का नाही ते पाहून घ्या. कीड लागलेल्या कोबीमध्ये कधीकधी आळ्या पण असू शकतात. बरेच जण कोबीची पाने काढूनच कोबी चिरतात. कोबी हा अर्धा किलोपेक्षाही जास्त आहे, त्यामुळे यामधील मी अर्धा कोबी कापून घेणार आहे. आता कोबी कसा कापायचा ते देखील तुम्हाला दाखवणार आहे. कोबी पहा असा मधोमध कट केलेला आहे. असा धारदार सुरीने जेवढा बारीक कापता येईल तेवढा कोबी कापून घ्यायचा. तुम्हाला हवे असेल तर किसणीने देखील कोबी तुम्ही किसू शकता. सर्व कोबी मी इथे असा चिरून घेणार आहे. उरलेला जो कोबी आहे ना तो मी असा प्लॅस्टिकच्या कॅरी बॅगमध्ये ठेवून फ्रीजमध्ये ठेवून देणार आहे. इथे बोट बुडेल इतपत कोमट पाणी घ्यायचे. बऱ्याचदा कोबीवर लवकर कीड लागते, त्यामुळे त्यावर प्रचंड प्रमाणात औषधांची फवारणी असते, त्यामुळे त्याचा कोबीला वास येतो. तो त्यामुळे कोबी हा इथे कोमट पाण्यात धुवून घ्यायचा आहे. इथे फक्त कोमटच पाणी वापरा, उकळलेले पाणी वापरू नका. कोबी आता कोमट पाण्यात हलवायचा, स्वच्छ धुवून घ्यायचा. पाण्यात टाकल्यावर लगेचच तो चाळणीवर असा काढून घ्यायचा आहे. यामधील पाणी पूर्णपणे निथळून घ्या. यामध्ये ओलसरपणा अजिबात ठेवू नका. कढईमध्ये दीड पळी तेल घालायचे. तेल चांगले गरम होऊ द्यायचे. गरम तेलात हिंग घालूया. एक चमचा मोहरी घालायची आहे. एक चमचा जिरे घातले आणि हा एक बारीक चिरलेला कांदा घालायचा. मध्यम आचेवर कांदा थोडा सोनेरी रंगावर येस तोपर्यंत परतून घ्यायचा. कांदा थोडा लालसर झाला की यामध्ये अर्धे टोमॅटो बारीक चिरून घाला. टोमॅटो देखील तेलात व्यवस्थित परतून घ्या. कांदा टोमॅटो बऱ्यापैकी भाजले की यामध्ये एक चमचा लसूण पेस्ट घालायची आहे. एक चमचा हिरव्या मिरच्याची पेस्ट घातलेली आहे. मसाला पुन्हा मंद आचेवर थोडासा भाजून घ्यायचा आहे. मसाल्याला कडेने तेल सुटलेले आहे. इथे मी पाव वाटी चण्याची डाळ दोन तास कोमट पाण्यात भिजत ठेवली होती. चण्याची डाळ मसाल्यामध्ये घालून घ्यायची आहे. डाळ मसाल्यामध्ये व्यवस्थित परतून घ्या. डाळीला खमंग असा वास आला पाहिजे. फ्लेवरसाठी यामध्ये मी पावभाजी मसाला वापरत आहे. अगदी पाव चमचा हळद घाला आणि चवीनुसार मीठ घातले आहे. इथे मी हळद थोडी कमीच घातली आहे. ही घरची हळद आहे त्यामुळे कमीच लागते. एकदा या पद्धतीने भाजी नक्की करून पहा. मसाला मस्तपैकी परतला गेलेला आहे.
डाळ भाजल्यावर अगोदर स्वच्छ करून घेतलेला कोबी मसाल्यामध्ये घालून घ्यायचा आहे. लक्षात घ्या, यामध्ये मी अजिबात पाणी ठेवलेले नाही. चिरलेला कोबी मसाल्यामध्ये पटापट घालून घ्या. मसाल्यामध्ये असा मिक्स करून घ्या, म्हणजे मसाले अजिबात जळणार नाहीत की करपणार नाहीत. सगळा कोबी इथे मी मसाल्यामध्ये घालून घेतलेला आहे. इथे गॅस हा मोठा ठेवून सगळा कोबी एकसारखा परतून घ्यायचा आहे. ही प्रोसेस चार ते पाच मिनिट सतत करायची आहे, त्यामुळे कोबीला मस्त असा खमंगपणा येईल. कोबी पटापट व्यवस्थित हलवून घेतलेला आहे. इथे गॅसची आच ही मंद ठेवलेली आहे. आता कोबी शिजण्यासाठी यावर झाकण ठेवूया. आता कोबी शिजवताना मी अजिबात पाण्याचा वापर केलेला नाही. कोबीला स्वतःचेच पाणी असते, त्यामुळे त्यामध्ये पाणी अजिबात टाकण्याची गरज नसते. हा वाफेवरच छान तयार होतो. बरोबर बारा मिनिट झाले आहेत. कोबीवर ठेवलेले झाकण बाजूला काढूया. हे पहा, भाजीला अगदी खमंग वास येत आहे. ह्या भाजीचा वास अगदी घरभर दळवळलेला आहे. भाजी जवळून पहा, परफेक्ट. हे पहा, यामधील डाळ शिजली का ते पाहायचे. भाजीमधील डाळ जर शिजली असेल तर भाजी व्यवस्थित शिजली आहे असे समजावे. भाजी अशी कढईमध्ये खरपूस परतून घ्यायची आहे, त्यामुळेच कोबी ही कुरकुरीत खमंग बनते. नुसतीच वाफेवर शिजलेली कोबीची भाजी डायरेक्ट खायला घेतात तर ती तशी व्यवस्थित लागत नाही, तिला परतावे देखील व्यवस्थित लागते. भाजी पहा, कुरकुरीत अशी परतली आहे. भाजी आणखीन खमंग होण्यासाठी यामध्ये एक सिक्रेट पदार्थ टाकायचा आहे, तो म्हणजे भाजक्या शेंगदाण्याचा कूट. पुन्हा भाजी एकसारखी परतून घ्यायची आहे. आता छान अशी भाजी तयार झाली आहे. यावर शेवटी थोडीशी कोथिंबीर भुरभुरूया. मंडळी, भाजी इतकी चविष्ट झाली आहे की पाहूनच खावीशी वाटत आहे. कोबीची भाजी जे अजिबातच खात नाही त्यांनी या पद्धतीने कोबी नक्की करून पाहावा. भाजी प्रकार पाच. पाच बटाटे स्वच्छ धुवून घेतलेत. इथे बटाट्याच्या पातळसर त्रिकोणी फोडी करून घेतल्यात. याचे असे पातळसर काप करायचे. बटाट्यावर अशी थोडीशी किंचित साल ठेवायची आहे. पातळसर काप ठेवल्याने फोडी पटकन कुरकुरीत भाजल्या जातात. बटाट्यावर स्टार्च असते, त्यामुळे ह्या फोडी स्वच्छ पाण्याने एकदा मी इथे धुवून घेतल्यात. फोडी स्वच्छ पाण्याने धुतल्यावर अशा चाळणीत काढायच्या आहेत. यामधील जे एक्स्ट्रा पाणी आहे ते नितळून घेऊन फोडी अगदी कोरड्या करून ठेवायच्यात. तव्यावर दीड पळी तेल घालायचे आहे. आज आपण काचऱ्या बनवत आहोत, त्यासाठी असा लोखंडी तवाच वापरायचा आहे. तेल गरम झाले, एक चमचा जिरे घालायचे आहे.
अर्धे टोमॅटो चिरून घातले आहे. टोमॅटो हे व्यवस्थित परतून घ्यायचे आहे. टोमॅटो मौसूद झाले की इथे मी गॅस हा बंद केलेला आहे. कमी साहित्यामुळे उरलेले मसाले जळतील. यामध्येच आवडीनुसार अर्धा चमचा लाल मिरची पावडर घातली आहे. आता इथे मिरची पावडर ही आवडीनुसार कमी जास्त घालू शकता. पाव चमचा हळद घालायची आहे. तेल अजूनही गरम आहे. मसाल्यांचा रंग पहा, अगदी सुरेख आलेला आहे. इथे गॅस पुन्हा चालू केलेला आहे. बटाट्यांचे काप पहा, अगदी मोकळे मोकळे कोरडे झालेले आहेत. मसाल्यामध्ये काप घालून घेते. इथे थोडा वेळ गॅस हा मोठा ठेवून मसाल्यामध्ये काचऱ्या वर खाली करून घ्यायच्या. हे पहा, अवघ्या दोन ते तीन मिनिटातच बटाटा परतला आहे. यावर चवीनुसार मीठ घालायचे. पुन्हा भाजी वर खाली करून घ्यायची आहे. हे पहा, तव्यावरती काचऱ्या जेवढा जास्त वेळ परतून घेऊ तेवढा छान काचऱ्या चवीला कुरकुरीत खमंग लागतात. यामधील ओलसरपणा हा पूर्णपणे निघून गेला पाहिजे. काचऱ्या आणखीन मी चार ते पाच मिनिट अशाच परतून घेतल्यावर झाकण ठेवून थोडा वेळ शिजवूया. बरोबर सहा मिनिटे झाले आहेत. काचऱ्यांवरील झाकण बाजूला काढूया. काचऱ्या इथे पन्नास टक्के शिजवायच्या आहेत. आता काचऱ्या पन्नास टक्के ह्या शिजलेल्या आहेत.
बऱ्यापैकी शिजलेल्या आहेत.
गॅस इथे मोठ्या आचेवर ठेवून काचऱ्या अशा फडफडीत कुरकुरीत करून घ्यायच्या आहेत.
फुल गॅसवरती आणि बटाटा थोडासा फडफडीत होऊ करायचं नाही, स्प्रेड करून घ्यायचा.
काचऱ्या तव्यावर अशा पसरून घेऊयात. अवघ्या पंधरा मिनिटांमध्येच काचऱ्या खमंग कुरकुरीत बनून तयार होतात. काचऱ्या अशा तव्यावर कुरकुरीत केल्यावर दोन चमचे शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे. आता हलक्या हाताने कूट हा काचऱ्यांमध्ये मिक्स करा. शेवटी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकूया. गॅस बंद करून खमंग कुरकुरीत बटाटा काचऱ्या खाण्यासाठी तयार आहेत. मंडळी, बटाटा काचऱ्या मी अशा प्लेटमध्ये सर्व केल्या आहेत. अतिशय खमंग भाजी बनवून तयार होते. भाजी कशाही सोबत खावा, अतिशय चविष्ट रुचकरच लागते. टिफिनसाठी अगदी परफेक्ट आहे. चपाती, भाकरी, फुलके, भातासोबत अगदी कोरड्या खाल्ल्या तरीही चालतील.